श्रीदेव जैतीर उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री नाना राऊळ, माजी अध्यक्ष, तुळसगाव तंटामुक्ती अध्यक्ष, जीवनज्योत गवंडी संघटना उपाध्यक्ष, वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग अध्यक्ष, बालगोवर्धन कला क्रीडा मंडळ राऊळवाडी उपविभाग प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तुळस. श्री जैतीर कृपा प्लंबिंग अँड हार्डवेअर. आमच्याकडे सर्व प्रकारचे प्लंबिंग सामान, स्ट्रीट लाईट साहित्य, सर्व प्रकारचे प्लॅस्टिक साहित्य उपलब्ध. कृषी उपकरणे, पाणी शुद्धीकरण उपकरणे, इलेक्ट्रॉनिक व इलेक्ट्रिकल उपकरणे इत्यादी माफक दरात मिळतील. सर्व प्रकारचे गवंडीकाम करून मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस सव्वीस एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच एक्याऐंशी चौऱ्याहत्तर एकेचाळीस. पत्ता मुक्काम पोस्ट तुळस, जैतीर मंदिर नजीक, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग.